नमस्कार, Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे. मी भुजंग चव्हाण. एक नजर मारूया ठळक घडामोडींकडे. अर्धापूर नगरपंचायत बिनविरोध निवडीवरून प्रभाग क्रमांक 16 मधील मतदारांची नाराजी.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथे नगरपंचायत निवडणुका 2016च्या सार्वत्रिक निवडणुकात प्रभाग क्रमांक 16च्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सौ निलोफर अंजुम सिद्दीकी यांना बिनविरोध निवडून दिल्याबद्दल प्रभाग क्रमांक 16 मधील जनतेने सदरील उमेदवार आम्हास मान्य नसून आम्हास भारतीय राज्यघटनेच्या अंमल करून लोकशाही पद्धतीने मतदान करायचे आहे व नोटाचे बटन दाबून हा उमेदवार आम्हास मान्य नाही असे दाखवून देऊ असे म्हणत हजारोच्या संख्येने तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या संदर्भात माननीय तहसीलदार किरण आंबेकर यांच्याशी संपर्क साधला असता या विषयावर बोलण्याऐवजी व माहिती देण्याऐवजी माननीय किरण आंबेकर साहेबांनी निवडणूक आयोग व शासनाने कोणत्याही चॅनलला बाईट न देण्याचे आदेश दिले असे सांगून वेळ मारून नेली व बोलण्याचे टाळले. परंतु माननीय तहसीलदार महोदयांनी कोणत्या शासन निर्णयानुसार व कलमानुसार प्रसार माध्यमांना बोलायचे नाही हा शासन निर्णय मात्र दाखवला नाही. परंतु एकंदरीत प्रभाग क्रमांक 16 मधील मतदारांची मानसिकता पाहता मतदारांच्या म्हणण्यानुसार येथे काँग्रेस पक्षाची गुंडागर्दी व हुकुमशाही चालू असल्याचे मतदारांचे म्हणणे आहे. याविषयी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्ष माननीय नासेरका पठाण यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी याविषयी पुढील प्रमाणे माहिती दिली. एकंदरीत अर्धापूर नगरपंचायतीत काँग्रेस, राष्ट्रवादी, बसपा, MIM यात नेमका कोण बाजी मारतो हे पाहणे मात्र रंजक ठरणार आहे. Maza Maharashtra live bureau, Dhananjay Solanke, Nanded.
ते वार्ड नंबर 16 येथील रहिवासी असून आमच्या वार्डातील कमसे कम 1300 मतदान आहे आणि या लोकांना आम्हाला मतदानाचा अधिकार मिळावा यासाठी आम्ही निवेदन तहसील कार्यालयामध्ये दिलेले आहे. आम्हाला मतदानाचा हक्क कोण्याही याच्यामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण का आम्हाला मतदान न मिळता बिनविरोध पक्ष काँग्रेसचा आलेला आहे, याच्या आम्हाला थोडी काही घेणं देणं नाही.
दिवसांनी आम्ही इथं राहतो, आम्हाला मतदान भेटलं नाही, आम्हाला मतदान पाहिजे ते, आम्हाला मतदान नाही त्याच्यासाठी आम्ही जुलूस काढलेला आहे, आम्हाला मतदानच पाहिजे ते.
आमच्या माघारी मतदान झालं आम्हाला मान्यता आहे. आमच्या माघारी मतदान झाल्यामुळे आम्हाला ते मान्यता नाही. आम्हाला आमचा हक्क मिळावा.
नेता अशोकराव चव्हाण का मतदार संघ है और उनकी इसमें जो है ना पूरा काम चलता है यहाँ का। और हमारे 17 मेंबर हैं, उन्होंने खड़े करे हैं कांग्रेस पार्टी के, और उसमें एक जो है ना हमारा जो है बिन विरोध जो है।
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.